माझं नाव धनंजय निंबाळकर. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून आयुर्वेदिक अभियान राबवत आहे. मी दिघी या ठिकाणी आलेलो आहे. मी ज्योती कराडे ठाकूर यांच्या टीममधून काम करतो. दिघी या ठिकाणी अ, नेहा भोसलेताई यांना आपण रियांश अमृत ज्यूस सजेस्ट केलं होतं. ते कशासाठी केलं होतं आणि त्यापासून त्यांना काय काय त्यांचे आजार काय बरे झालेले आहेत हे आपण त्यांच्याच मुखातून ऐकूया. सांगा ताई, हे घ्या.
मला आहे ना हाताला आणि हात आणि पाय असे पूर्ण गळून गेले होते. रात्री एक दोन नंतर असा करपट ढेकरा यायच्या. पचनक्रिया व्यवस्थित होत नव्हती, त्यामुळे मला झोप पण येत नव्हती, डोकं दुखायचं आणि क- छातीत आहे ना असं अशी छाती अशी भरून आल्यासारखं वाटत होते. त्यामुळं मी आहे ना अ, ह्या हां संगीताताईंना फोन केला. त्यांना मी माझे प्रॉब्लेम सांगितले. मग त्या मला म्हटल्या की तुम्ही अमृत ज्यूस घ्या, तुमचं ब्लड पण वाढन, हातपाय दुखायचे पण थांबतील आणि जे करपट ढेकरं येतात ते सुद्धा बंद होईल.
येस.
आणि खरंच मी ते चारच दिवसात घेतलं तर चारच दिवसात माझे करपट ढेकरं बंद झाले.
बघा मित्रांनो, किती सुंदर रिझल्ट आहे. तुम्ही बघू शकता त्यांच्याच मुखातून त्यांना एवढा सुंदर रिझल्ट आला. आपला अमृत ज्यूस किती सुंदर काम करत. तुम्हाला आणि काय काय दुखणे तुमचे बरे झाले हे सुद्धा तुम्ही डिटेलमध्ये आपण सर्वांना कळेल या पद्धती सांगा.
मला माझे आता हातपाय सुद्धा दुखायचे थांबलेत, करपट ढेकरा पण थांबले. जी छाती अशी भरून यायची, जड वाटायची, ती सुद्धा आता असं नॉर्मल वाटतंय. आणि मला मेन म्हणजे जेवण पण जाते. मला पहिले अशी भूक लागायची, पण ते जेवण बघितलं ना की ते असं जेवणच करू वाटत नव्हतं.
Yes yes
म्हणजे एवढा फायदा झालाय मला. आणि म्हणजे मला डॉक्टरांकडं मी ब्लड चेक केलं त्यावेळेस मला अ, सात पॉईंटच रक्त सांगितलं होतं, पण आता ह्याच्यामुळं माझं ब्लडसुद्धा वाढेल.
क्या बात है!
yes, thank you, thank you C M D sir, thank you my team Jyoti Karade madam आणि सर्व या अमृत ज्यूसला घ्यावं सर्वांनी ही माझी मनापासून कळकळीची विनंती आहे. कारण आपलं अमृत ज्यूस हे बेचाळीस दुर्मिळ वनस्पती आणि फूड सप्लिमेंट आहे. का याचे रिझल्ट खूप सुंदर आहेत. कारण आपल्या आपल्याला आपल्या भारतातून ॲलोपॅथिक बाहेर काढायचं आहे, प्रत्येक घराघरात आयुर्वेद पोहोचायचं आहे.
येस.
हर हर रियांश, घर घर रियांश.
हर घर रियांश.